नमस्कार मित्रांनो मित्रांनो लीला व एजे ही लोकप्रिय जोडी आहे. त्यांच्यातील भांडणे असो व त्यांची प्रेमाची केमिस्ट्री, ते नेहमीच प्रेक्षकांचे मनोरंजन करताना दिसतात. navri mile hitlrla मालिकेतील ही पात्र प्रेक्षकांची लाडकी आहेत. आता ते एकमेकांच्या प्रेमात पडल्याचे दिसत आहे. नुकतंच ते काश्मीरला गेले होते. लीलाला हवं तसं प्रपोज करता यावं, तिच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून एजे लीलाला काश्मीरला घेऊन गेलेले. तिथे एजेने लीलासमोर त्यांच्या मनातील भावना व्यक्त केल्या. तिच्यामुळे त्यांच्या आयुष्यात बदल झाल्याचे म्हटले. मात्र या ट्रिपदरम्यान लीलावर हल्ला झाल्याचे पाहायला मिळाले. त्यानंतर तो हल्ला एजेमुळे झाला, तसेच हा हल्ला एजेने देखील घडवून आणला असू शकतो असे आरोप त्यांच्यावर केले जात होते. एजेने सर्व गोष्टी स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद बोलावलेली आहे. मात्र तितक्यात महिलांसाठी काम करणाऱ्या स्त्रियांचा एक गट येतो, जो एजेविरुद्ध घोषणा देत आहे. त्यातील काही जण एजेवर शाई फेकण्याचा प्रयत्न करत आहेत. आता समोर आलेल्या प्रोमोमध्ये लीला तिथे येते व त्यांना थांबवते. आता ती पत्रकार व इतरांच्या प्रश्नांना उत्तर देताना दिसत आहे. तिला प्रश्न विचारला जातो की तुमच्यावर हल्ला झाला आहे हे खरं आहे का? त्यावर ती म्हणते हो, पण त्या हल्ल्याला पुढे करून तुम्ही माझ्या नवऱ्यावर जे आरोप करताय ना ते खोटे आहेत. तिला पुढे विचारलं जातं की तुम्हाला असे वाटत नाही का अभिराम जहागीरदार तुम्हाला सुरक्षा पुरवण्यात कमी पडले? या प्रश्नाला उत्तर देताना ती म्हणते, तुम्ही तुमच्या बायकोबरोबर सुट्टीसाठी जाता तेव्हा सिक्युरिटी घेऊन जाता का? कशाच्या जोरावर तुम्ही त्यांना आरोपी ठरवताय? त्यांना जर मला मारायचंच असतं तर ते मला इथे घेऊन आलेच नसते, तिथेच मारून टाकलं असतं आणि तुम्हा कोणाला हे कळूही दिलं नसतं. पण त्यांनी असं केलं नाही, कारण मा त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. लीलाचं हे बोलणं ऐकून अभिरामच्या चेहऱ्यावर आनंद व अभिमान दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने लीला हिटलरची बाजू मांडणार अशी कॅप्शन दिली आहे.